बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत, पण बातमी मात्र स्वागतार्ह नाहीये, कारण उल्हासनगरमध्ये बारा नवे कोरोनाचे रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे उल्हासनगरमधली कोरोना बाधितांची संख्या एक्क्याऐंशी झालेली आहे. एका ज्येष्ठ नागरिकाचा कोरोनामुळे आज मृत्यू झाला आणि आतापर्यंत चार जण कोरोनामुळे मृत्यू पावलेले आहेत. ही उल्हासनगरमधून बातमी आहे. अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांच्याकडून. गणेश, काय अपडेट?
सुवर्णा, सहा दिवसामध्ये उल्हासनगर शहरामध्ये साठ पेक्षा अधिक कोरोनाग्रस्त रुग्णांची संख्या वाढलेली आहे. अवघ्या सहा दिवसात जर साठ पेक्षा अधिक रुग्ण होत असतील उल्हासनगर शहरात तर उल्हासनगर शहर लवकरच शंभरी गाठण्याची शक्यता आहे कोरोनाग्रस्त रुग्णांची. आज नव्या बारा कोरोनाग्रस्त रुग्णांची यामध्ये वाढ झाल्याची माहिती उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त सुधाकर देशमुख यांनी दिलेली आहे. ब्राह्मणपाडा उल्हासनगर शहरातील हा मोठ्या प्रमाणात हॉटस्पॉट होतोय. वीस पेक्षा अधिक रुग्ण अवघ्या चार दिवसामध्ये या परिसरामध्ये आढळलेले आहेत. त्याच्या पाठोपाठ सम्राट अशोक नगर आहेत, या भागात देखील मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळतात आहेत. शहरात सध्या एक्क्याऐंशी रुग्ण झालेले आहेत. तेरा कंटेनमेंट झोन तयार करण्यात आलेले आहेत. मात्र नागरिकांना प्रशासनाने केलेल्या सूचना आणि त्यांच्या नियमांचं काटोकर पालन जे आहे ते नागरिक करताना दिसत नाहीयेत.
हम्म
मोठ्या प्रमाणात ते बाहेर पडतायत आणि त्यामुळं शहराचा आकडा हा वाढतोय आणि हे जे आकडे वाढतायत ते कोरोनाग्रस्त रुग्णाच्या संपर्कातील आलेली लोक आहेत आणि त्यामुळे उल्हासनगर शहर लवकरच शंभरी गाठण्याची शक्यता आहे कोरोनाग्रस्त रुग्णांची.
खरंय,
सुवर्णा.
नक्की. खरं तर ही खेदकारक बाब आहे. कोरोनाग्रस्तांचा आकडा वाढतो अशी बातमी देताना कुणाला छान वाटत नाही, चांगलं वाटत नाही, पण अर्थातच ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट Batmya आपल्याला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. गणेश, आपण आपली काळजी घ्या वार्तांकन करत असताना. या बुलेटिनमध्ये या उल्हासनगरच्या बातमी बरोबरच इथेच थांबणार आहोत आपण, पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. सगळे जे रेड झोन्स आहेत त्या रेड झोन्समधल्या नागरिकांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. कोरोनाचा कहर अजूनही संपलेला नाही, महाराष्ट्रावर हे संकट अजूनही घोंगावत आहे, त्यामुळे काळजी घ्या, घरी राहा, सुरक्षित राहा. पहा फक्त News eighteen Lokmat.